सोलापूर शहरात घरफोडी, दुचाकी चोरी, दोन गटातील भांडणासह अन्य गुन्ह्यांचे प्रमाण वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर पोलिसांची गस्त अर्थात पेट्रोलिंग वाढवून गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्याच्या हेतूने सोलापूर शहर पोलीस आयुक्तांनी पेट्रोलिंग करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना तंबी दिली आहे. शहरात होणाऱ्या दोन गटात हाणामारी, दगडफेक अशा घटना होऊ नयेत या हेतूने पोलीस आयुक्त यांनी हे पेट्रोलिंग सुरू केले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे शहरातील नागरिकांना सुरक्षित वाटेल व गुन्हेगारी कमी होईल असा सर्वांनाच विश्वास आहे.
पळा.
गाडी गाडी.